Kolhapur आतील गायन समाज देवल क्लबच्या सभागृहाचं नूतनीकरण करण्यात आलंय. वातानुकूलित आणि अद्ययावत अशा गोविंदराव टेंबे रंगमंदिराचा लोकार्पण सोहळा अठरा मे रोजी होणार आहे. या लोकार्पण सोहळ्यानिमित्त अठरा आणि एकोणीस मे रोजी गोविंदराव टेंबे रंगमंदिरामध्ये माणिक भिडे स्मृती संगीत महोत्सव आयोजित करण्यात आलाय. हा कार्यक्रम विनामूल्य असून शास्त्रीय संगीत प्रेमींनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन गायन समाज देवल क्लबचे अध्यक्ष व्ही बी पाटील यांनी केलंय. Kolhapur आतील देवल क्लबमधील सभागृहाचं नूतनीकरण करण्यात आलंय. वातानुकूलित आणि अद्ययावत अशा गोविंदराव टेंबे रंगमंदिराचा लोकार्पण सोहळा अठरा मे रोजी होणार आहे. गायन समाज देवल क्लबचे अध्यक्ष व्ही बी पाटील यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आणि खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा होणार आहे. गोविंदराव टेंबे रंगमंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त माणिक भिडे स्मृती संगीत सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. अठरा आणि एकोणीस मे असे दोन दिवस सांगीतिक कार्यक्रम होणार आहेत. अठरा मे रोजी सायंकाळी सहा वाजता माणिकताई यांच्या शिष्यवर्गाची शास्त्रीय गायनाची मैफिल होईल. त्यामध्ये गायक डॉक्टर निषाद मटंगे आणि सोनल शिवकुमार यांचा सहभाग असून त्यांना प्रणव गुरव आणि ज्ञानेश्वर सोनवणे यांची साथ संगत मिळणार आहे. माणिकताईंनी संगीतबद्ध केलेल्या अभंगांवर आधारित रूप पाहता लोचनी हा भक्तिसंगीताचा कार्यक्रम डॉक्टर रेवती कामत, शमिका भिडे, श्रुती अभ्यंकर, स्वराली जोशी, प्रज्ञा देव आणि ऐश्वर्या कडेकर हे गायक सादर करतील. त्यांना भरत कामत, अमेय बिचू, प्रसाद जोशी, आदित्य आपटे यांची साथ मिळेल. या कार्यक्रमाचं निरूपण श्रेयस बडवे करणार आहेत. एकोणीस मे रोजी प्रीती तळवळकर, ऋतुजा लाड, धनश्री घैसास यांचं शास्त्रीय गायन होईल. त्याशिवाय स्वरांगी मराठे आणि निमिष कैकाडी यांच्या जुगलबंदीचा कार्यक्रम होईल. डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे यांच्या शास्त्रीय गायनानं सांगीतिक सोहळ्याचा समारोप होईल. देवल क्लबच्या गोविंदराव टेंबे रंगमंदिरात होणारा शास्त्रीय संगीताचा हा कार्यक्रम रसिकांसाठी विनामूल्य असून कार्यक्रमाच्या प्रवेशिका संस्थेच्या कार्यालयात उपलब्ध आहेत. या पत्रकार परिषदेला राजेंद्र पित्रे, सचिन पुरोहित, डॉक्टर अश्विनी भिडे, राजेंद्र देशपांडे, अजित कुलकर्णी, श्रीकांत डिग्रजकर, केशव तिरोडकर उपस्थित होते.